नमस्कार काव्यरसिको, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या साहित्याच्या प्रकाशात. रसिको, भोवतालचं स्वार्थ आणि हपापलेपण पाहून मन कुठेतरी ढवळून निघतं आणि काहीतरी कागदावर उतरावं असं वाटतं. चला तर ऐकू एक रचना. शीर्षक आहे हपापलेला. माणसाने केली जरी अमूल्य क्रांती, त्याचबरोबर त्याची बदलली ही नीती. माणसाने केली जरी अमूल्य क्रांती, त्याचबरोबर त्याची बदलली ही नीती. माणूस झाला अतिशय स्वार्थी, माणूस झाला अतिशय स्वार्थी, आणि ऱ्हास पावली सुख समाधान शांती. माणूस झाला अतिशय स्वार्थी आणि ऱ्हास पावली सुख समाधान शांती. संपेनाशी झाली त्याची तहान, संपेनाशी झाली त्याची तहान, हव्यासाशिवाय उरले न काही भान. संपेनाशी झाली त्याची तहान, हव्यासाशिवाय उरले न काही भान. स्वार्थापायी स्वार्थापायी होतोय माणुसकीचा खून, स्वार्थापायी होतोय माणुसकीचा खून, लोभापायी जीवनमूल्ये गेला तो विसरून. स्वार्थापायी होतोय माणुसकीचा खून, लोभापायी जीवनमूल्ये गेला तो विसरून. चांगुलपणा इथं झालाय आता महाग, चांगुलपणा इथं झालाय आता महाग, खोटेपणा हो पाहतोय इथला वाघ. चांगुलपणा इथं झालाय आता महाग, खोटेपणा हो पाहतोय इथला वाघ. स्वार्थ लोभापायी, स्वार्थ लोभापायी बाजार भरला खोट्याचा, स्वार्थ आणि लोभापायी बाजार भरला खोट्याचा, आणि म्हणूनच कळस झाला दुष्कृत्यांचा, आणि म्हणूनच कळस झाला दुष्कृत्यांचा. धन्यवाद. आपल्याला ही रचना कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.